तृप्ती देसाई, स्वतःला जरा लाज वाटू दे. तू सुशिक्षित आहेस, शिकलेली आहेस आणि एवढं सुशिक्षित शिकलेली असताना सुद्धा इतका नालायकपणा तुझ्या अंगात आहे ना, एक नंबरची छपरीबाई आहेस. कारण जेव्हा जेव्हा तू बोलती ना तेव्हा तेव्हा नेहमी गरळच ओकती, गटारात तोंड घातल्यासारखी बोलती. जेव्हा जेव्हा तू बोलती, एकतर तू साधू संतांवर बोलती, साधू संतांवर टीका करती, त्यांना नावं ठेवती, किंवा तू देवाधर्मावरच बोलती, देवाधर्मावर टीका करती, टार्गेट करती. काय दुश्मनी आहे तुझी साधू संतांशी? संतोष भैयाच्या हत्याला जवळजवळ 1-1.5 महिना होत आलाय. आत्तापर्यंत तू कुठं तोंड घालून झोपली होतीस? गटारात नालीत तोंड घातलं होतंस का तू? ती तू आत्ता जागी झालीस आणि डायरेक्ट बीट द्यायला आलीस आणि बीट देत असताना तू आश्रमाचं आणि आश्रमातल्या साधूचं नाव, आश्रमातल्या संताचं नाव डायरेक्ट वाल्मिक कराड आणि काय त्या संतोष भैया देशमुखाच्या हत्येप्रकरणात जोडतीस. लाज वाटू दे ना तू, जरा तरी लाज वाटू दे. नाही तुझ्यासारख्या बाईला खरंच कसं आहे, आता आपण कायद्याच्या बाहेर बोलू नये, पण तुझ्यासारख्या बाईला चोप दिला पाहिजे, दिसल तिथं चोप दिला पाहिजे, त्याशिवाय तुला अक्कल येणार नाही. एकदा तरी तू साधू संतांना टार्गेट केलंस, त्यांच्यावर घाण बोलली ना, तर तुला चोप दिलाच पाहिजे. पाठीमागं बी एकदा तू इंदुरीकर महाराजांविषयी बोललीस, मधी शनिदेवाच्या मंदिराचं वरती महिलांनी चढलंच पाहिजे का नाही गेलं पाहिजे असं तसं तू बोललीसच. कसं आहे, आम्ही भाविक भक्त आहोत, आम्हाला कळतं कुठल्या मंदिरात जायचं का नाही का. आम्ही हिंदू, आमची हिंदूची जी रूढी परंपरा संस्कृती आहे ती धरून चालतो. पण तुला संस्कृती काय कळणार आहे ग? आमच्या संस्कृतीमध्ये, हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये स्त्रियांचे लांब केस असले की त्या स्त्रियाला सुकेशनी म्हणतात, ती स्त्री शुभ मानतात. पण तू भुंडी बाई, तुला संस्कृतीची काय जाण असणार? आणि मला एक कळत नाही, डायरेक्ट हिनं काय सांगितलं, ती करुणा मुंडेचा विषय काढला की करुणा मुंडेला माहेरी सोडताना धनंजय मुंडे हे फडणवीस साहेबांना मित्र म्हणून हेलिकॉप्टरमध्ये ह्या बाई त्या करुणा मुंडेसोबत पाठवत होते आणि करुणा मुंडेवर अन्याय झालाय, अत्याचार झालाय म्हणून करुणा मुंडे ह्या बाईकडे गेलती. मग त्याच वेळेला तू का नाही बोलली? त्या वेळेला मूग गिळून का बसली होतीस? त्याच वेळेला तू बोलायचं, ज्या वेळेला करुणा मुंडे तुझ्याकडे आलती ना न्याय मागण्यासाठी, त्यावेळेला तू मीडियावर का नाही सांगितलं की करुणा मुंडे असं असं माझ्याकडे न्याय मागण्यासाठी आणि फडणवीस साहेबांचे धनंजय मुंडे ही एकदम जिगरी मित्र आहेत आणि मित्र आहेत म्हणून करुणा मुंडेला सोडायला हेलिकॉप्टरमध्ये तिच्या माहेरी जातात. फडणवीस साहेब, शांतता असावी, पण तुमच्या इतकं माणसानं शांत राहू नये. ह्या बाईनं तुमच्यावर डायरेक्ट आरोप केलेत.
ह्या तृप्ती देसाईनं डायरेक्ट बीट दिलेले आहेत, डायरेक्ट समाजासमोर सांगितलं की करुणा मुंडेला सोडायला तिच्या माहेरी हेलिकॉप्टरमध्ये तुम्ही जात होतेत. तर फडणवीस साहेब, वेळोवेळी तुम्ही शांत का बसताय? योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला आता तुम्हाला तर ही सांगायची गरज नाही, कारण तुम्ही आपलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही राष्ट्र चालवताय, तुम्हाला सगळ्या गोष्टीची माहिती आहेच. तरी पण मी म्हणते एकदा की ह्या बाईनं असं बोलली, ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या. हिनं विनाकारण बदनाम करत आहे तुम्हाला. आणि जर तुम्ही नाही ॲक्शन घेतली तर मग कुठंतरी तिच्या ह्या गोष्टीत सत्यता असेल, म्हणून तुम्ही हिला घाबरत असाल की बाबा बाकीचं सगळंच बाहेर उघड येईल म्हणून. नाहीतर तुम्ही करा हिला कायद्यानुसार, ज्या गोष्टी घडल्याच नाहीत त्या गोष्टी जर ही बोलत असेल तर तुम्ही हिच्यावर कायद्यानुसार केस करा फडणवीस साहेब. नाहीतर मग ही जी बोलली ना की तुम्ही करुणा मुंडेला सोडायला जात होता तिच्या माहेरी हेलिकॉप्टरमध्ये, धनंजय मुंडेचे तुम्ही मित्र आहेत. आता मैत्री ही असतीच, पण तुम्ही मग सोडायला जात होतेत का हिला, करुणा मुंडेला? आणि जर तुम्ही जात नसले तर हिनं धडधडीत तुमच्यावर आरोप केलेत, तर ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या आणि ह्या बाईला अक्कल येईल असं काहीतरी करा. कारण मान्य आहे तुम्ही सगळ्या गोष्टीत शांत राहूनच करताय, प्लॅनिंग न करताय, पण अशा गोष्टी शांत राहून करून उपयोग नाही, कारण तिनं समाजासमोर सांगितलेलं आहे ना. तर बघा काहीतरी फडणवीस साहेब. आत्ता ते कुंभमेळेमध्ये एक काय तिचं नाव मी विसरले, ती साध्वी म्हणून आलेली, ती नाचणारी बाई, नासकी बाई, तिने एक मॉडेल आहे, काही ठिकाणी मॉडेलिंग केलंय तर काही ठिकाणी, आणि तिनं साध्वी म्हणून साधूचा वेश धारण करून आली. ती चर्चा मीडियावर भरपूर रंगली. म्हणजे ह्या लोकांना हिंदू धर्माच्या संस्कृतीचा, परंपरेचा सगळा खेळच करायचा असतो. कुणीही उठसूट येतं हिंदू धर्मातल्या देवादिकावर बोलतं, कुणीही उठसूट येतं साधू संतांवर बोलतं. अरे काय चाललंय हे? कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि तृप्ती देसाई परत एकदा सांगते, ही तुझे जी छपरी चाळे आहेत ना तर सोड.